नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील एकूण गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जे काही गव्हर्नमेंट व government aided B M S colleges आहेत, त्या सर्व कॉलेजेसचे कॅटेगरीनुसार कट ऑफ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यामध्ये S C, S T, O B C, V J N T तसेच जे विद्यार्थी D one, D two, D three, physically handicap, hilly एरियामध्ये येतात, या सर्व विद्यार्थ्यांचे कट ऑफ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या माहितीपूर्ण व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व या व्हिडिओला एक लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण सुरू करूया अष्टांग आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे या कॉलेजच्या कट ऑफपासून. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहू शकता. ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला पाचशे सोळा मार्क, ई डब्ल्यू एसमधील विद्यार्थ्याला पाचशे आठ mark, O B C, S C आणि एस टी या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. इतर ज्या काही कॅटेगरीज आहेत, तुम्ही व्हिडिओला पॉज करून या कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. प्रत्येक कॅटेगरीचा जर मी कट ऑफ सांगत बसलो तर व्हिडिओ फार मोठा होईल. आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व government B M S college cover करायचे आहेत. त्यानंतर आता आपण दोन नंबरचं कॉलेज या ठिकाणी पाहू शकतो, गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नांदेड. तर या कॉलेजचा देखील तुम्ही या ठिकाणी कट ऑफ पाहू शकता. जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत त्यांना पाचशे सोळा मार्क, ई डब्ल्यू एसमधील विद्यार्थ्यांना पाचशे दोन मार्क, ओ बी सीमधील विद्यार्थ्यांना पाचशे पंधरा, एस सी आणि एस टीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच जे विद्यार्थी व्ही जे एन टीमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांचा, जे विद्यार्थी डिफेन्समध्ये, तसेच एम के बी आणि फिजिकली हँडिकॅप या विद्यार्थ्यांचा देखील तुम्ही कट ऑफ या ठिकाणी पाहू शकता. कट ऑफ पाहते वेळेस तुम्ही मार्क देखील पहा, परंतु सर्वात महत्त्वाचा जो आहे तो ऑल इंडिया रँक आहे. ऑल इंडिया रँक तुम्ही काळजीपूर्वक पाहून घ्या, कारण महाराष्ट्रामध्ये S M L, category rank व त्यानंतर ऑल इंडिया रँकच्या बेसिसवरच ॲडमिशन होतात. यावर्षी तुम्ही पाहिलंच असेल की विद्यार्थ्यांचा स्कोअर खूप जास्त असला तरीसुद्धा ऑल इंडिया रँक जो आहे तो देखील खूप जास्त आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही ऑल इंडिया रँक गृहीत धरा. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर या ठिकाणी आता आपण गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नागपूर या कॉलेजचा कट ऑफ पाहू शकतो. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला पाचशे पंधरा मार्क तसेच चौऱ्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव या ऑल इंडिया रँकपर्यंत कॉलेज मिळालं होतं. इतर कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. पुढे जर आपण विचार केला तर या ठिकाणी आता R A Podar Ayurvedic medical college Mumbai या कॉलेजचा कट ऑफ आता आपण पाहू शकतो. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला पाचशे बारा मार्क व सत्त्याण्णव हजार चारशे अठ्ठावीस या ऑल इंडिया रँकपर्यंत कॉलेज मिळालेलं होतं. इतर कॅटेगरीचे कट ऑफ तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी तुम्ही ऑल इंडिया रँक गृहीत धरा, कारण यावर्षी मार्कमध्ये फार मोठे बदल झालेले आहेत. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर आता आपण पाच नंबरचं कॉलेज पाहू शकतो. या कॉलेजचं नाव आहे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज उस्मानाबाद. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चारशे नव्याण्णव मार्क, तसेच जे विद्यार्थी ई डब्ल्यू एसमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना चारशे नव्वद मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. इतर कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. त्यानंतर आता आपण सहा नंबरच्या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. तर या कॉलेजचं नाव आहे जी एस गुणे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अहमदनगर. तर या कॉलेजचा जो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ होता तो चारशे एक्क्याण्णव मार्कपर्यंत आलेला होता. तसेच जे विद्यार्थी एस सी आणि एस टीमध्ये आहेत या विद्यार्थ्यांचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता, तीनशे पंच्याण्णव मार्क व दोनशे नव्वद मार्क या मार्कपर्यंत मागील वर्षी विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. या ठिकाणी देखील तुम्ही ऑल इंडिया रँक पाहून घ्या, कारण यावर्षी देखील तुमचा ऑल इंडिया रँक जर या ऑल इंडिया रँकच्या जवळपास येत असेल तर तुम्हाला हे कॉलेज मिळण्याची शक्यता राहील. त्यापुढे जर आता आपण विचार केला तर आपण आता बारामतीमधील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. या कॉलेजचा तुम्ही पाहू शकता ओपन कॅटेगरीमधील जो कट ऑफ आहे तो चारशे शहाऐंशी मार्कपर्यंत राहिलेला होता व या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक एक लाख बावीस हजार नऊशे बासष्ट एवढी होती. इतर कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. त्यानंतर आता आपण आठ नंबरच्या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. तर या कॉलेजचं नाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आयुर्वेदिक महाविद्यालय and Seth R V Ayurvedic hospital Mumbai. तर या कॉलेजचा जो ओपन कॅटेगरीचा कट ऑफ आहे तो चारशे अठ्ठ्याहत्तर मार्कपर्यंत राहिलेला होता. तसेच जे विद्यार्थी एस टी कॅटेगरीमध्ये आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्या विद्यार्थ्यांना दोनशे अठ्ठ्याण्णव मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. इतर कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही पाहून घ्या. आता आपण जे नऊ नंबरचं कॉलेज आहे त्या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. तर या कॉलेजचं नाव आहे श्री आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूर. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चारशे साठ मार्क तसेच ओबीसी कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चारशे चौसष्ट मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. V J N T one, N T two, N T three या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तसेच या विद्यार्थ्यांना किती ऑल इंडिया रँकपर्यंत हे कॉलेज मिळालं ती देखील तुम्ही माहिती या ठिकाणी पाहू शकता. आता आपण दहा नंबरच्या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. तर या कॉलेजचं नाव आहे भाईसाहेब सावंत आयुर्वेदिक महाविद्यालय सिंधुदुर्ग. तर या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चारशे एकोणसाठ मार्क तसेच जे विद्यार्थी ओबीसीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना चारशे चौऱ्याहत्तर मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं आहे. इतर कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर जर आपण पुढील कॉलेजचा विचार केला तर आता आपण सध्या अकरा नंबरच्या कॉलेजपर्यंत आलेलो आहोत. तर या कॉलेजचं नाव आहे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जळगाव. या कॉलेजमध्ये मागील वर्षी ओपन कॅटेगरीमध्ये चारशे पंचावन्न मार्क तसेच ओबीसी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे सत्याहत्तर मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. V J N T one, N T two, N T three या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही या ठिकाणी पाहून घेऊ शकता. त्यापुढे जर आपण गेलो तर तुम्ही या ठिकाणी आता धुळे या जिल्ह्यामधील कॉलेज पाहू शकता. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे चोपन्न मार्क तसेच ओबीसी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे एकसष्ट मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर आता आपण अकोला जिल्ह्यामधील एका गव्हर्नमेंट ॲडेड बी एम एस कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. हे कॉलेज तेरा नंबरला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे चोपन्न मार्क व तसेच ओबीसी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे सत्तावन्न मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. ऑल इंडिया रँक तसेच इतर कॅटेगरीचे कट ऑफ तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. त्यानंतर आता आपण अमरावती जिल्ह्यामधील श्री गुरुदेव आयुर्वेदिक कॉलेज या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. या कॉलेजचा जो मागील वर्षीचा कट ऑफ आहे तो तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल. ओपन, ई डब्ल्यू एस तसेच ओबीसी या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना चारशे बावन्न, चारशे त्र्याहत्तर तसेच चारशे बहात्तर मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. इतर कॅटेगरीचा डाटा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी देखील तुम्ही ऑल इंडिया रँकच गृहीत धरा, कारण जर तुमचा यावर्षी ऑल इंडिया रँक या ऑल इंडिया रँकपर्यंत येत असेल तर तुम्ही देखील हे कॉलेज मिळेल अशी अपेक्षा ठेवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होत आहे. जे काही रिमेनिंग कॉलेजेस आहेत त्या संदर्भाने आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. जर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक केलं तर मी लवकरात लवकर पुढील पार्ट देखील अपलोड करेल. जे काही रिमेनिंग गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ॲडेड बी एम एसचे कॉलेजेस आहेत त्या कट ऑफ संदर्भाने मी तुम्हाला लवकरच माहिती देणार आहे. त्यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी Balaji Educare सोबत येऊ शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educareमध्ये Paid Counseling Join करायचं आहे व आपलं डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे ती सहा हजार रुपये आहे. यामध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशन मिळूपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन व मदत केली जाते. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या डिटेल्स दिल्या जातील. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे असे विद्यार्थी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करू शकतात.
जे पालक आपल्या ऑफिसपासून लांब राहतात असे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीनेही स्टेट कोटासाठी तसेच ऑल इंडिया कोटासाठी Paid Counseling Join करू शकतात. ज्या सेवा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने मिळणार आहेत त्याच सेवा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेही मिळत राहतात. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करायची आहे या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर Paid Counseling असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला या संदर्भाने डिटेल्स दिल्या जातील. या व्हिडिओच्या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. याचा जो पार्ट टू आहे तो लवकरच मी अपलोड करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.